श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वामी आशीर्वाद देण्यासाठी स्वतः अक्कलकोटहून आलेले आहेत. ते तुम्हा सर्वांच्या घरी येण्यासाठी आतुर झालेले आहेत. जसं तुम्ही आतुर असता स्वामींना भेटण्यासाठी, स्वामींशी बोलण्यासाठी, तसंच स्वामी स्वतःहून तुमच्याकडे येण्याचे, जसं की आपल्याला कधी काही दुःख असेल, कधी आपलं सुख असेल, कधी आपल्याला काही अडचणी असतील, काही इतर गोष्टींसाठी आपल्याला स्वामींशी आपल्याला बोलावंसं वाटतं किंवा काहीजणं रोजही नॉर्मल अशी गोष्ट, साध्या साध्या गोष्टीही स्वामींशी शेअर करत असतात. तसं तुम्हाला बोलण्यासाठी स्वामी स्वतःहून अक्कलकोटहून आलेले आहेत. ते कसे आणि कधी ते मी तुम्हाला आता यापुढे सांगणार आहे, ते तुम्ही नीट ऐका. तर असे की मी स्वामींच्या प्रतिमा घेऊन आलेले आहे. हे पहा, हे स्वामींच्या फोटो फ्रेम आहेत ज्या अक्कलकोटहून मी आणलेल्या आहेत. एक जे स्वामी सेवेकरी दादा आहेत, जे अक्कलकोट मठमध्ये काम पाहतात, जे काही असेल तिथले सेवेकरी आहेत ते, तर ते हे फोटो आधी स्वामींच्या चरणाशी लावतात, त्यानंतर हे फोटो घरी नेऊन त्यानंतर याची तसबीर बनवतात आणि ते काम मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. असं नाही की काही म्हणजे ह्या गोष्टीसाठी की स्वामी स्वतःहून अक्कलकोटमधून तुम्हाला, जसे स्वामी कुठून आलेले, जसे म्हणाले कर्दळीवनातून आलो, कलकत्त्याहून आलो, तसं आपल्याला स्वामी अक्कलकोटहून आता प्रत्येक ठिकाणी जाऊन सगळ्यांना घरोघरी जाऊन भेटणार आहेत आणि सगळ्यांना आशीर्वाद देणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या अडचणी, सगळे दुःख आणि आपल्याला सगळ्यांना ते मार्ग दाखवणार आहेत, त्यासाठी ते आलेले आहेत. तर मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की हे फोटो फ्रेम जे आहेत ते मी अक्कलकोटहून आणलेले आहेत. एक दादा आहेत ते बनवतात, हे मी तुम्हाला सांगितलं. आमचं एकच लक्ष आहे की स्वामींची आणि तुमची भेट झाली पाहिजे, त्यासाठीच आमचे हे प्रयत्न सुरू आहेत. तुमच्यापर्यंत ते कमी किमतीत, कमी दरात तुमच्यापर्यंत पोचले पाहिजे, जेणेकरून स्वामींशी बोलायला, जसं आपल्याला मूर्ती समजा काही जणांना घेण्याची इच्छा म्हणजे असेल, पण इच्छा असूनही ते घेऊ शकत नसतील, तर निदान आपण फोटो घेऊ शकतो. तर तसं हे खूप कमी दरात आहेत. तर तशा लोकांसाठी किंवा कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल, कोण गरजू असेल, आपल्या मैत्रिणी, आपले कोण नातेवाईक किंवा काय आपल्याला माहिती असेल की ह्याला गरज आहे स्वामींच्या छायेखाली येण्यासाठी, तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन करू शकता. त्यांना गिफ्ट देण्यासाठीही तुम्ही याचा उपयोग छानपैकी करू शकता.
स्वामी हे आपले आई वडील आहेत, आपले माऊली आहेत. जे काही आहे ते आपण त्यांच्याशी, ज्यांच्यासमोर बसून सगळं दुःख सुख जे काही आहे सगळ्या गोष्टी व्यक्त करत असतो. काही भगिनींना, काही दादांना इतकी सवय झालेली आहे स्वामींची की ते फोटोशी, मूर्तीशी, जे काही असू दे घरात त्याच्याशी ते बोलत बसतात. तसंच ह्या प्रतिमा आहेत, असं वाटतं की एकदम जिवंत असं स्वामी एकदम समोर बसलेले आहेत असं वाटतं. तुम्ही स्वतः नीट एका ठिकाणी पॉज करा आणि तुम्ही पहा, तुम्हाला स्वतःला कळेल की स्वामी खरंच तुमच्याशी बोलतायत असं तुम्हाला भास होईल. बघा तुम्ही स्वतः प्रयत्न करून. त्यासाठी जे काही मी आणलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे. तर कोणाला ह्या प्रतिमा, हे जे फोटो फ्रेम आहेत ते हवे असल्यास मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवर नंबर देत आहे. तर तुम्ही त्या नंबरवर मला एक मेसेज करू शकता व्हॉट्सअप किंवा तुम्ही असं ह्याला काय म्हणतात कॉल जो असतो नॉर्मल मेसेज, त्यामध्येही तुम्ही मला करू शकता मेसेज. मग त्यानंतर मी तुम्हाला हे कुरिअर करेन. ते नंतर मग आपलं जे काय असेल ते मेसेजद्वारे आपलं बोलणं होईल. तर हेच आहे की स्वामींची जी ही प्रतिमा आहे, जे फोटो आहेत, तुम्ही एका ठिकाणी कुठेतरी हा व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही स्वतः नीट बघा, त्यांना निरखून बघा स्वतः स्वामींना. आणि त्या दादांकडे असे अजून काही फॅशनेबल असं काही काय काय त्यात भरून, अजून काय काय त्यात टाकून, कुठचे इकडचे तिकडचे तसं नाही बनवत. जे स्वामींसाठी जे जास्त म्हणजे बोलताना लोकांची मागणी आहे किंवा जे काही आहे, आपण स्वामींची सेवा करतो, गोमाताची करतो, हे श्वान आहेत, दत्त आहेत महाराज, तर तेच ते फक्त त्या फोटोमध्ये त्यांचे ते नेहमी असतात. ते असे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो नाही कधी बनवत. तर त्यामुळे ज्यांना वाटत असेल की खरंच घ्यावे म्हणून, तर त्यांनी नक्कीच ऑर्डर करा. मी तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देत आहे, त्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
निराकार निर्गुण अनादि अनंत, निराकार निर्गुण अनादि अनंत.